प्रेस्टीज इश्यू झालेला आहे, अननेसेसरी झालेला आहे. याच्यामध्ये शब्दांमध्ये पकडण्याचं काम झालेलं आहे. खरं म्हणजे 1982पासून, वडिलांच्या निधनापासून, स्वर्गीय आमदार आण्णासाहेब पाटलांच्या निधनापासून आजपर्यंत जे सत्ताधारी पक्षाने कधी मराठा समाजाला योग्य महामंडळाची योजना, योग्य आरक्षण दिलंच नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरुवात केली, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आंदोलनकर्त्यांची भावना समजून महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये काही लाख कुणबी प्रमाणपत्र शोधून काढले, जे बापदादा पंजोबांपर्यंत लोकांना माहीत नव्हतं. आता याच्यानंतरही आपण वेगवेगळ्या मागणीमधून आंदोलन करत लोकांमध्ये एक वेगळं अनरेस्ट निर्माण करतोय. साहजिकच आहे, ओबी समाजाला असंही वाटलं असेल की आता आमच्याच आरक्षणामध्ये गदा येते का, म्हणून आता ओबी समाज मागे लागलाय. नव्यानं आता त्या दिवशी मुसलमान समाज आता त्याच्यामध्ये लागलेला आहे. म्हणजे काय झालं, आंदोलन हे कुठल्या उद्देशाने करत होतो आणि आता या आंदोलनामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण आलं, जे खासदारकीला आपल्याला पाहायला मिळालं. सरकार याच्यामध्ये संतुष्ट नाही आहे. एका बाजूने आम्ही द्यायचं आणि दिल्यानंतर तुम्ही घ्यायचं आणि घेतल्यानंतरही परत शिव्याच घालायच्या, अनादर करायचं, सरकारच्या विरोधामध्ये मोर्चेबांधणी करायची. साहजिकच आहे, सरकार याच्यामध्ये थोडंसं अंतर ठेवून काम करतं. मग मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आज आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार फार सकारात्मक आहे. भरपूर याचिकाकर्ता आहेत, ज्यांनी सरकारमध्ये काय अजून नवीन मुद्दे मांडले पाहिजेत ते आहे. मधल्या काळामध्ये झालेलं सर्वेक्षण, या सर्वेक्षणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो मराठा समाज होता आणि पंजोबांच्या यादीवरती तो कुणबी लावला होता, तोही आता OBCमध्ये समाविष्ट केलेला आहे. राहिलेले काही लोकांचा प्रश्न आहे, तोही प्रश्न मार्गीच लागेल. आणि जे याचिकाकर्ते असतील किंवा ज्या हरकती घेतल्या असतील त्या हरकतींना पण रूल आउट करण्याचं काम सरकारचं एका बाजूने सुरू आहे. म्हणजे सरकारी मालमत्ता जे विल्हेवाट करणं, जाळपोळ करणं, रस्ता रोको करणं, आता जे छोटे गुन्हे आहेत हे गुन्हे सगळे सरकारने मागे घेतले. उदाहरणार्थ 16, 17, 18च्या दरम्यानचे झालेली आंदोलनं, आमच्यावरती पण गुन्हे होते, ते सगळे मागे घेतले, कारण आमचे गुन्हे हे सकारात्मक होते, रस्ता रोकोचे होते, सरकारी मालमत्ता तोडफोड नव्हती, एसटीवरती दगड मारला नाही, एसी जाळली नाही, जे सकारात्मक होते ते सोडले. आता ज्याच्यामध्ये शासकीय मालमत्ता जो नुकसान झालेला आहे याच्याबद्दलचा अंतिम निर्णय झाला नाही, सरकार विचार करेल. पण जर बाकीच्या समाजाने असाच विचार केला, अरे त्यांनी एसटी जाळली, त्यांनी सरकारी कार्यालय तोडलं, पोलिसांची गाडी जाळली, त्यांच्यावर काय झालं नाही, आम्ही गाड्या जाळतो, आम्ही सरकारी मालमत्तेचं नुकसान करतो, तर मग शेवटला सरकार अडचणीतच येणार, पोलीस अडचणीत येणार आहे. हे कुणीतरी लक्षात घेतलं. आमदारांची घरं जाळणं आणि त्याच्याबद्दलची चौकशी केल्यानंतर त्यांना जर तुम्ही मुक्त करायला लागलात तर उद्या दुसरा समाज दुसऱ्या आमदारांचं घर जाळेल, एखादी गाडी जाळेल, चालत्या गाडीमध्ये आग लावून देईल, कारण प्रवास करत असं मी एक माजी आमदार आहे, उद्या माझ्या गाडीला दखलपात गुन्हे दाखल होतील. त्याच्यामुळे लोकांनी आंदोलन करताना शासकीय मालमत्ता, लोकसेवकांना त्रास होता कामा नये याची काळजी घ्यावी.